हे बघा, गावा फेवर ब्लॉकचा मागच्याच वर्षी गेले, लगेच तोडून टाकले ते. कार टक्कर बापाचं काम चालू आहे. फक्त इथं फक्त ग्रामसेवक टक्केवारी खायचे काम करतोय बस. हे बघा, काम बी कसं आहे ते बी बघून घ्या. हे आज आहे हे बघा, काय क्वालिटी यांची.
सर्व पुरं.
हे बघा, ही रेती बी बघा, हे अशी रेती वापरताय, कुसुंब्याची रेती, पान तापीची रेती वापरणं सोडून हे असे लोकल कामं करताय. हे बघा, हे बघा, हे बघा, जन जनतेचे पैसे उधळण्याचे काम ग्रामसेवक आणि पुढाऱ्यांनी सुरू करून दिले फक्त बस.
हॉटेल माटाडा आहे ना यो.
नुसते लोक काम काम करून मोकळं व्हायचं आणि टक्केवारी पैसे खायचे बस.
प्युअर माटाडा आहे ना ते डाय मिस्त्री का नाही
हे बघा, अजून पुढे बघा, रस्ता साफ करायचं, रस्ता साफ करायचं काम नाही, काही नाही.
विचारा.
जेसीबीने खड्डं केलं नाही, काय नाही, तसंच सिमेंट होत आहे. हे बघा, हे बघा, काही साफ नाही, साफ नाही, काही नाही, मुरुम नाही, काही नाही, डायरेक्ट तसंच दगड टाकून डायरेक्ट सिमेंट होतायचे काम चालू आहे. का हो तुम्ही आई मुरुम टाका नाही आधी? हा कदा तो रावसाहेब कुठे तुम्हाला लावा त्याला फोन लावा. ते त्या ग्रामसेवकले काल दिन कोण होतं का हो? कोण होतं आडे? नाही, सोबत कोण होतं? ग्रामसेवक होता, त्यांनी दखिली होतं बट तरी तो गुपचूप बशी घ्या. नुसतं सरकारचा पैसा लुटायचं, जनतेला त्रास द्यायचं, बस एवढंच काम आहे यांचं.
आता जेसीबी आलो तर म्हणजे बिचारांचे थोडा खरं तोडला.
मग हे रस्ता सुद्धा त्यांना साफ करायला जीवर जाते.
हा, एक मिनिट.
मग हॅलो, हा रावसाहेब, चेतन पाटील बोलतोय मी गोतानेहून. का हो तुम्ही पाणी मारत नाही, काही नाही, क्वालिटी रेतीची क्वालिटी नाही. ग्रामसेवकला सांगितलं गेलं, त्या परत त्या प्रशांत पाटील यांना सांगितलं गेलं जीला, तरी तुमचा काही अजून हालचाल नाही, काही नाही. आज जाऊ द्या, मुरुम टाकलाय का तुम्ही? बाकी जाऊ द्या, मुरुम टाकलाय का मुरुम? मला एस्टिमेट दाखवा बरं का, डिझाईन दाखवा आणि वर्क ऑर्डर. त्याशिवाय तुम्ही ना हे काम आता बंद करून द्या. मी सीओला अर्ज दिलाय, प्रकल्प अधिकारीला बी अर्ज दिलाय, त्यांनी तर काही कारवाई केली नाही. आता तुम्ही काय आहे ते बघा. आता मला पहिले सगळं एस्टिमेट दाखवा, डिझाईन दाखवा, काय आहे तुमची, किती एम एमचा खडा आहे, दगड आहे, काय आहे, सगळं ते दाखवून द्या मला. मग हो हो नाही, पण तुम्ही याच्यावर लवकर काय काय आहे ते लवकर करा आणि आज काम बंद करा तुम्ही. मग आता नाही, आता मला मागे मी ग्रामसेवकला बोललो तर अनिल मोरेचा फोन आला, मला सांगत होता भाऊ त्याच्यापेक्षा एस्टिमेटपेक्षा जास्त काम आहे इथं, तर एस्टिमेटपेक्षा बी लोकल काम चालू आहे. मग कोणी वाढवायला लावलं? नाही नाही, तुमचं जे काम चालू आहे ना तेच वा करा, दुसरं तुम्ही वाढू नका. जे निधी तुमचं जेवढं मंजूर झालंय, आता मला काल माहिती पड, ऐका ऐका, तुमचेच ठेकेदार काय बोलले, फक्त ते पाटपर्यंत नाही येत, याच्या झाडापर्यंत आहे म्हणे.
प्लाट सांगतो
मग मग ते तीस मीटर तुम्ही कुठं टाकणार मग?
पुढे रावसाहेब
खाऊन
मग
त्या डायरेक्ट सांगतो आम्ही प्लाट आहेत म्हणजे.
जाणार.
अहो ग्रामसेवकला ग्रामसेवकला बोलून सुद्धा ग्रामसेवक एक शब्द बोलला नाही. नुसतं असं करा तसं करा, माझ्यासमोर बोलून मोकळा होऊन गेला ग्रामसेवक फक्त.
अहो, आडे सुद्धा आहे बी नाही ना मिस्त्री इथले. कितले कितलं इंची आहे बरं सर तुम्ही?
मग ते तुम्हाला ऐका ऐका रावसाहेब, ते अक्षरशः लोक एवढे फोन लावून किती आहे मला काय सांगू तुम्हाला आता.
आबा, कितलं इंची आहे?
हे बघा आता सगळे लोक इथं गोळा झालेले, तुम्हाला काय सांगू.
हा,
तुम्ही कट नाही, तुम्ही थर केला नाही, काही नाही, जेसीबीने साफ केलं नाही, तसंच घाण बिन कचरा बी सगळंच चालू आहे डायरेक्ट.
कडी सुद्धा नाही ना आबा.
हे बघा इथं, हे बघा व्हिडिओ व्हिडिओ सगळं काढतोय आपण, तो काही विषय नाही. मग मग तुम्ही जोपर्यंत आता हे काम करत नाही व्यवस्थित एस्टिमेट नुसार, त्याशिवाय काम होणार नाही.
हे कडी कडी चालू आहे, कडी चालू आहे.
आणि सगळं नवीन करा डायरेक्ट.
अहो मिस्त्री कोणी विषय तुम्ही दाखा ना, वाडे वाय दाखा ना तुम्ही.
एखादी गाडी मध्ये येत नाही ते. हं, कडी चालू आहे. हा बघा कडी ऐका ना कडी
कितलं आहे त्या मागा कडी?
का कडी वगैरे बघा.
ऐका कडी नाही काय नाही राही ते.
कितली कडी आहे ती?
कोणी कडे रे ते
काय नाही मिस्त्री, तुम्ही
अहो सहा सहा महिना बी येत नाही
सहा
काम तुम्ही
तेवढा हायवे डायरेक्ट.
हा, सहा सहा
नुसता ग्राम ग्रामसेवकला सांगून नुसतं टक्केवारी खायचे काम करताय बस, बाकी काही नाही. नुसते जनतेचे पैसे उधळायचे काम आहे. एक मिनिट, बांधकाम विभागने जे लिखेल रास एस्टिमेट त्यानुसार कामे करतात का?
एस्टिमेट प्रकार द्या बस. हा,
आपलं म्हणणं कामे करतात तुम्ही.
बस
सकाळी मी बी म्हणतो लय म्हणा अगर सिमेंट लय जाऊ दे रेती लय जाऊ दे, सकाळी मी सांगतो बरोबर आहे का नाही?
असं मग
मग मी सांगा चल म्हणे बगर रेती देते काय लोकेश जाऊ दे वारावर सोड देस उन्हा का नाही आडे. मग म्हणा नंबर लिहू नका, डायरेक्ट त्या ग्रामसेवकले फोन लावा लावा,
नंबर
बर
तुम्हाला विषय नाही, तुम्ही सांगितलं ना आम्हाला काही संबंध नाही.
हा मग मला तर तुम्हाला फोन लावले
त्याला फोन लावा लावा ना, तो काय एवढा मोठा मालक होई जात का? त्या जनताना नोकर आहेत ना बटा, या जनताना नोकर आहेत का नाही मला एवढं सांगा.
असं
पट्टा
मग जनताना नोकर आहेत ना, जनताना तुम्ही काम करा, त्यासले फोन लावा लावा बस, विषय क्लोज कर द्या. काय गडे गडे आपलं तुम्हाला काय आपला संबंध नाही.
नाही तसं तुम्हाला फोन लावतोय भाऊ म्हणत
तुम्ही तुम्ही डायरेक्ट तुम्हाला कोण आहे, तुम्हाला मालक कोण आहे तो ही तो तुमले सांगे.
त्यासले सांगा तुम्ही आठे दागा तुम्ही आठे कोण बी सांगदी
तुम्ही त्या बार अशा अशा पोऱ्या उनता तुम्ही त्याला फोन करा फोन.
समजा मला आमले
चेतन पाटील उनता मन बाबा.
हा ते सांग राहिले.
हा बस विषयच नाही, तुम्ही फक्त देवाना सांगे.
आधी शंभर जणीस नाही पुरा
हा
तुमले काय सांग, आठ आहे बट असा नंबर भेटी जाई.
गावमा नंबर आहे.
हा हम्म.
आणि जो तुम्हाला इंजिनियर आहे बरं का, तो म्हणा स्वतःला मित्र बी ऐकिले बरं का, ते तो एक चांगला होई का कोण लेख मला बोलणं नाही आती.
हा एकच गोष्ट आहे, बोलली नाही ते दोन मिनिटं बोलले, दोन मिनिटं बोलले फक्त.
नाही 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 मला बोलणं नाही, नाही हो नाही नाही नाही. हा बोला, हा बोला योगेश दादा.
चेतन दादा, मला संध्याकाळी आलो ना, मी स्वतः भेटतो तुम्हाला.
हा बोला. हो हो लेबरचं मी काय सांगतोय योगेश दादा, एस्टिमेट बरं का, ऐका एस्टिमेट झालं आणि तुमचं जे डिझाईन आहे हा
लेबरांचं नुकसान करू नका. ऐका ना, अर्ध्या तासात मी तुमच्याजवळ पोहोचलो असतो. तुम्ही मला व्हिडिओ कॉल करा.
हम्म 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 हम्म
नाईक दवाखान्यात उभा आहे. फक्त मला तुम्ही दोन तीन तास समजून घ्या.
ठीक आहे, मी काय सांगतोय, पण एक माझं एक प्रामाणिक मत आहे, मी इथं एकटा नाही आहे बरोबर, इथं सगळी जनता आहे, फक्त तुम्ही व्यवस्थित काम करा.
बस एवढं आम्हाला तुमच्या कामाला विरोध नाहीये, फक्त व्यवस्थित करून द्या, बस विषय सोडून द्या.
माझ्या माझ्या माणसाकडे तुमचा नंबर लिहून द्या दादा.
हो हो, काही विषय नाही. तो ग्रामसेवकला तुम्ही फोन लावा, ग्रामसेवकचा तुमचा चांगला संबंध आहे, तो काही विषय नाही, बरोबर. आणि मला एक सांगा, का हो तुम्ही ते पेवर ब्लॉक तोडून टाकलं, बरोबर? तुमच्या माणसांनी ते पेवर ब्लॉक तोडून टाकलं, मागच्या वर्षीच ते पेवर ब्लॉक केलं, मग परत अजून त्याच्यावर तुम्ही रस्ता करताय, सांगा. आणि काही दिवसात तो रस्ता बी तर तुटूनच जाणार आहे.
चेतन दादा, चेतन दादा, दोन ब्रासने मी काय छोटा नेऊन जाणार, ते देवाचं काम आहे, बरोबर?
हां हां बोला. बरोबर बरोबर.
हनुमान मंदिराचं काम आहे.
हम्म
माझ्या घराजवळ हनुमान मंदिर आहे, तुम्ही सांगणार ना दोन ब्रास बसवून देईल माझ्याकडून.
हा हां हम्म.
माझं कुटुंबाला काम आहे, तुम्ही सांगणार म्हणून ना, मी एक रुपया कोणाकडून घेणार नाही. दोन ब्रास हनुमान
पण आणि एक मला एक सांगा, मला एस्टिमेट पाहिजे. आणि तो आता तुमचे काका काय हो तुमचं एक किरण दा काका ते काय बोलले, ते झाडापर्यंत ये म्हणे, बाबूच्या झाडापर्यंत.
किरण मिस्त्री.
तर तुमचा
दादा तुम्हाला सगळं मोजून देईल, तुमच्या मनासारखं मोजून देईल बस.
बस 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 बस, कारण मला माहिती आहे ते पंधरा सत पंधरा वीस लाखाचं काम आहे. ऐका ऐका, ग्रामसेवकला मी ऐका,
मनासारखं.
वीस मीटर ते.
ग्रामसेवकला मी बोललो किती लाखाचं काम आहे म्हणतं, ग्रामसेवकने सरळ सोपं डायरेक्ट सांगून दिलं दहा लाखाचं काम आहे. म्हणजे तुम्ही माझ्यासारख्या शिकलेल्या माणसाला एवढं खोटं बोलताय, ते या बिचाऱ्यांना काय सांगशाल हो तुम्ही? हे ग्रामसेवक, मग तुम्ही ग्रामसेवकने सांगायला तर पाहिजे ना हे किती कितीच आहे. काल ग्रामसेवकला स्वतः ऐकून घ्या ना, काल स्वतः ग्रामसेवक आले, हे काकां ते होते, त्यांच्या समोर सांगितलं गेलं, पण अजून काही फोन नाही, कारवाईच नाही डायरेक्ट. मग सीओला मी सीओला अर्ज दिलाय, सीओने प्रकल्प अधिकारीला दिला,
हा हा हा
तर त्यांचा बी फोन नाही. चला जाऊ द्या, त्यांची वाट कशाला बघू आपण.
बरोबर
मग आला मला त्या अनिल मोरेचा फोन आला, ठीक आहे मित्र आहे म्हणून आपण समजून घेऊ, पण तुम्ही पन्नास टक्के त्याचं काम करा.
दादा, तुमच्या मनासारखं काम होईल बोल.
अहो या वार्डाचे प्रतिनिधी माझे मामा आहे, ऐका, या वार्डाचे प्रतिनिधी माझे मामा आहे. सकाळी उठून त्यांनाच लोक त्रास देणार आहे ना, त्यांच्या घराचं पाणी घुसलं, काय तुम्ही ते स्लोप करायला लावलं ते अजून स्लोप होत नाहीये. तो अनिल म्हणे मी वाढून देईल वाढून देईल, तो अनिलचं बी तेच आहे. मग पाण्याचं सुद्धा तुम्ही त्या लोकांच्या घरात डायरेक्ट पाणी घुसेल असं करून ठेवलंय.
दादा तुम्ही सांगा तसं करून दिला असं सांगतो मी तुम्हाला.
मग ठीक आहे, तुम्ही मला आहे ना ऐका रावसाहेब, एस्टिमेट वर्क ऑर्डर सगळं घेऊन या, त्याशिवाय ना हे काम आपण करू शकत म्हणजे हो पुढे होऊ देणार नाही.
हम्म इस्टिमेट.
आणि तुमच्या मिस्त्री आहे बघा, मिस्त्रीला विचारून घ्या, मी इथं एकटा विरोध करायला नाहीये, मी एक तर हा हम्म
दादा आदेशाने चालेल म्हटलं. अहो तुम्ही जसं सांगताय ना तुमच्या आदेशाने चालेल म्हटलं.
नाही नाही, एस्टिमेट जे एस्टिमेट मध्ये असेल तसं करा. आणि हे बघा, मी मिस्त्री काकांना विचारून घ्या, आपण एकटा आपला विरोध नाहीये, इथं सगळे लोक गोळा झालेले, लोकांचा विषय इथं बस.
सर्व जनता आहे ना इथं.
हा, आणि तुम्ही हा तुम्ही त्या ग्रामसेवकला बी सांगा, जेवढा रस्ता आहे तेवढा कर, आणि नसेल तर तो दुसरीकडे तुझ्या पद्धतीने कर, पण तो रस्ता हे करू नका तुम्ही, कारण की इथं त्यांनी गटारीची सोय दिली नाही लोकांच्या घरात, इकडे तिकडे पाणी घुसतं, हे तिथं वाद त्यांची सकाळी उठून समाज समाजमध्ये वाद घालून देणार.
कंप्लेंट घेऊ आपण, सगळ्या कंप्लेंट घेऊ तुमच्या.
नाली किंवा पैपे टाकून देणे काहीतरी.
चालेल चालेल, घ्या हो, बोला.